कान्होली येथील मनकर्णाबाई नांदणे यांच्या राहते घराला लागली आग. या निराधार महिलेची ग्रामपंचायत कान्होली व प्रशासन दखल घेणार का? A R news ground report. सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकराचे सुमारास मनकर्णाबाई नांदणे यांचे राहते घराला अचानक आग लागल्याने एकच गोंधळ उडाला. अचानक लागलेल्या या आगीत निराधार असलेल्या मनकर्णाबाई नांदणे यांचे निराधार योजनेचे एकूण दहा हजार रुपये, कपडे लत्ते व चार क्विंटल गहू असे एकूण पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. मनकर्णाबाई नांदणे यांना कुणाचाही आधार नसल्याने ग्रामपंचायत कान्होली व प्रशासन यांची दखल घेणार का हे बघणे आता उचित ठरेल. A R News मुख्य संपादक आशिष तेलगोटे यांनी मनकर्णाबाई नांदणे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आपले विचार व्यक्त केले.
आजी, तुझे नाव काय?
हं. माझं नाव मनकर्णा रामराव नान्ने.
मनकर्णा रामराव नांदणे.
नान्ने.
रात्रीच्या सुमारास तुझ्या घराला आग लागली, हे किती वाजता लागली आजी?
साडे दहा वाजता.
साडे दहाले.
हो.
बरं, या आगीमध्ये काय काय जळलं तुझ्याला?
मला धान्य चार पोते.
बरं, जोरान सांग.
धान्य चार पोते आणि दहा हजार.
हां. दहा हजार रुपये जळले.
हो.
बाकी काही कपडे लत्ते जळले काय?
कपडे लत्ते जळले.
कपडे लत्ते जळले.
हो, दोरीवर कपडे लत्ते होते.
दोरीवर.
हो.
बरं, हे आग कशामुळे लागली आहे तुला माहित आहे काय?
काही नाही नाही, झोपीत होती.
झोपीत होती तू?
झोपेतून उठली आणि ते आगच दिसली.
हां. ते आग दिसली.
तशी पो इकडली तिकडे बापा काढलं लोकांनी बाहेर.
हो काय?
हो.
बरं, आता हे ग्रामपंचायतचे तुझे कोणते सरपंच वगैरे कोणी तुम्हाला पाहणे करता आलं होतं का तुझ्या घरी?
आले होते, आले होते सकाळी.
सकाळी आले होते?
हो, पाहिलं, चालले.
हां. बरं बरं. आता या- तुला असं वाटतं का बा तुला सहकार्य झालं पाहिजे ग्रामपंचायतचं, तहसीलचं?
हो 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 हो.
झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
जे तुझे जे तुझे नुकसान झालं, हे नुकसान तुला वापस भेटलं पाहिजे काय?
हो हो, भेटलं पाहिजे. मामांग कोण नाही ना, एकटी बुडी मी.
तुले आधार आहे का कोणाचा?
नाही नाही, आधार नाही कोणा.
कोणाचाच आधार नाही.
नाही नाही.
बरं, ठीक आहे. A R News करता आशिष तेलगुटे, मुख्य संपादक.